तर गेल्या दहा वर्षातील घडामोडी आणि येणाऱ्या पाच वर्षातील घडामोडी. आता तुम्ही म्हणताल की बाबा मेक इन इंडियाचा आशय काय? आत्ता हा झाला एक, ठीक आहे. आणखीन दुसरा एक सांगतो तुम्हाला. बारा शहरांमधले आत्ता तुम्ही ह्याचं देखील पाहू शकता, सहा सात हजार एकरमध्ये इथं पलीकडं कुठलं हे खाली मुळशीच्या खाली काय नाव आहे त्याचं, तोंडासमोर नाव आहे, त्या बंदराच्या अलीकडं स्मार्ट सिटी होणार आहे सात हजार एकरमध्ये. तर त्या आशयाने आता काय मुद्दे आहेत काय नाही त्या विषयावरती येणारच आहे. आणखीन एक विशेष अपडेट सांगतो. हरित ऊर्जेतून पंधरा हजार मेगावॅट वीज निर्मिती. आता जे कोणी दर्शक प्रेक्षक आहेत, टेक्सॅट वाढवण, वाढवण नाही रे, वाढवणला बंदर आहे इकडं, दिघी दिघी खाली इकडं दिघीच्या अलीकडं आता प्रस्तावित समजा याच्या लगत मुंबई गोवा एक्सप्रेसवे शेजारी दिघीला एक जवळजवळ पावणे सात हजार एकरमध्ये स्मार्ट सिटी येतच आहे. आणि तुमचं ते कातळ शिल्प वगैरे वगळली तर ती बारसूची रिफायनरी. हरित ऊर्जेतून पंधरा हजार मेगावॅट वीज निर्मिती. प्रश्न होता की एक मेगावॅटसाठी किती एकर जमीन लागते, त्या आशयाने पंधरा हजार मेगावॅट वीज निर्मितीसाठी किती हजार हे एकर सातबारा लागेल किंवा किती हजार हेक्टर सातबारा लागेल. तर सामंजस्य करार झालेले आहेत, रोजगार वाढणार अस आहेत. सामंजस्य करार सांगतो मी तुम्हाला. नवनाथ देशमुख नमस्कार सर, नमस्कार. हरित ऊर्जा क्षेत्रात आर ई सी पॉवर एकूण गुंतवणूक तीन हजार कोटी, रोजगार निर्मिती सोळाशे त्रेसष्ट. एच पी सी एल एकूण गुंतवणूक बारा हजार कोटी, रोजगार निर्मिती सोळाशे पस्तीस. उरण. एक लक्षात घ्या, आणखीन एक गोष्ट, एक मेगावॅटला किती एकर जमीन लागते आणि बरोबर किती खर्च येतो. आता इथं खर्चाचे आकडे सांगितलेले आहेत, तर लागणारी जमीन देखील तुम्ही लिहू शकता. तीन हजार कोटी ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी हरित ऊर्जा क्षेत्रासाठी गुंतवणूक होणार आहे तर त्यासाठी किती, त्यातून किती मेगावॅट वीज निर्माण होईल आणि किती एकर सातबारा तिथं लागणार आहे. महाजेनको आणि एस जे व्ही एन एकूण गुंतवणूक तीन हजार तीस कोटी, रोजगार निर्मिती चौदाशे. निम्न वर्धा जिल्हा अमरावती फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प, निम्न वर्धा जिल्हा अमरावती फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प.
Power grid corporation of India एकूण गुंतवणूक एकोणतीस हजार तीनशे पंचवीस कोटी, रोजगार निर्मिती चौदा हजार एकशे तीस. T H D C India limited एकूण गुंतवणूक एकोणतीस हजार तीनशे पंचवीस कोटी, रोजगार निर्मिती चौदा हजार एकशे तीस, चौदा हजार आणि हे सोळाशे त्रेसष्ट, समजा सतराशे पकडू आपण, अठराशे, पंधरा हजार आठशे आणि ह्या सोळाशे, पंधरा हजार आठशे आणि सोळाशे किती झाल्या? सोळा हजार चारशे, सतरा हजार चारशे, सतरा हजार चारशे परत चौदा हजार, एकतीस हजार, एकतीस हजार चारशे, एकतीस हजार पाचशे, जवळजवळ बत्तीस हजार तेहतीस हजार नोकऱ्या आणि गुंतवणूक तीस आणि तीस साठ, साठ आणि तीन त्रेसष्ट आणि बारा पंच्याहत्तर आणि तीन अठ्ठ्याहत्तर हजार कोटीची गुंतवणूक, जे काय रोजगार निर्मिती सांगितली. आणि एकंदरीतच ह्याला किती मेगावॅट तयार होईल ह्या आकड्यातून लिहायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याला किती एकर जमीन लागणार आहे. निम्न वर्धा, जिल्हा अमरावती, फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प. तर तिथल्या शेतकऱ्यांना सांगणं आहे की आत्ता जसं जायकवाडीचं फ्लोटिंग कॅन्सल होऊन तिथं याच्यासाठी काय म्हणतात त्याला, जलक्रीडेसाठी आता पर्यटन व्यवसायाच्या हिशोबाने मान्यता मिळालेली आहे. तर सदरील प्रकल्पाबद्दल तुमचं विरोध जर असेल पण लगोलग तुम्ही जलक्रीडेसाठी तुम्ही म्हणजे तिथं सुचवा त्यांना. लक्षात आलं का? लक्षात आलं का नाही?